आड्याला गेले. हा, पुढं काय? बकऱ्या पुढे देव कापला. आता देव पुढे बकरे कापतात, बकऱ्या पुढे देव कापला. हे सगळे अभंग आहेत ना, ते तुम्ही पाहून घ्या. त्याला कूट अभंग असं म्हणतात. हा, कूट अभंग. कूट म्हणजे पूर्वीच्या काळी हुमान करायचे. हुमान, हुमान हुमणी नाका चिमणी ओळखा. हुमान हुमणी नाका चिमणी काय? हा, तुम्ही जुने म्हणून सांगताय हो. हुमान हुमणी हा, हे कसं ओळखायचं आहे बरं का. ते कूट अभंग आहे. जसं अभंग आहे चिंचेच्या पानावर आधी कळस मग आणखी एक अभंग सांगतो. मुंगी व्याली तिचे दूध किती? 17 रांजण भरून पेले 12 हत्ती. काय? मुंगी व्याली शिंगी झाली, दोन कोकर. अरे शिंगी झाली शिंगी, तिचे दूध किती? आणि 17 रांजण भरून पेले 12 हत्ती. हे सगळं नाथ संप्रदायामध्ये आहे बरं का. हा नाथांचा अभंग आहे. हा, एकनाथ महाराजांचा अभंग आहे. आणि याच्यातून नाथांना काय सांगायचंय? मुंगी म्हणजे व्यास. कोण? व्यास, महर्षी व्यास. शिंगी झाली म्हणजे दोन ग्रंथ निर्माण झाले, एकाचं नाव रामायण आणि दुसऱ्याचं नाव महाभारत. शिंगी झाली, त्याचं दूध किती? 17 रांजण भरले. महाभारताची पर्व 17 बरं का, महाभारताची पर्व 17 आणि पेले 12 हत्ती. रामायणामधून 12 पंथ निर्माण झाले. हो हो हो. मी जर शिरलो नाही काय एका दुसऱ्या ते मुख्य पुन्हा राहून जाते गडबडीत, तेव्हा सांगण्याचं आता थोडंसं मागं येतो बरं का. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की नामदेव महाराजांच्या आणि ज्ञानोबारायांची गाठ पडल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा काय झालं, ज्ञानोबारायांनी ज्ञानाची आणि भक्तीची गाठ पडली. भक्तीकडं ज्ञान चालत आलं, भक्तीकडं ज्ञान चालत आलं, म्हणून वळचणीचं पाणी आड्याला गेलं बरं का, असं आहे. आणि मग त्या ठिकाणी तिथपासून ज्ञानेश्वर महाराजांनी या संप्रदायाची धुरा सांभाळली. नाही त्याबद्दल बहिणाबाईचा एक अभंग आहे, संत कृपा झाली, निंबार्क फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया, वारिले देवाराया बरं का. नामा तयाचा किंकर जेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस आणि भजन करा सावकाश.
बहिणाबाईचं पुन्हा थोडं चरण आहे. बहिणाबाई म्हणजे सगळ्यांना माझा नमस्कार आहे. मी कसे आहे? मी त्या देवावरची ध्वज आहे असं. तर असा संप्रदाय तुकोबराच्या पर्यंत पुन्हा परत आलेला आहे. मात्र लक्षात आलं का की तुकोबाराय देहूमध्ये त्या काळामध्ये प्रसिद्धीची म्हणजे मीडिया फार कमी होता आणि तुकोबाराय सुद्धा देहूच्या आसपासच कीर्तन केली. त्यांनी काही फार लांब कीर्तन केली नाही. चाकण असेल, सुदुंबर असेल, तिथं जवळपास भागीरथीचं गाव येलेवाडी असेल आणि बाजारच्या निमित्तानं जायचं, कीर्तन करायची, तेवढ्या परिसरामध्ये त्यांनी कीर्तन केली. म्हणजे तो काय करते खरा तो प्रसार होण्यासाठी बरं का असा खूप कालावधी होता. पण लक्षात घ्या, पण प्रत्येक सिद्धाच्या ठिकाणी आपला संप्रदाय वाढावा यासाठी अवतार असतो, यासाठी अवतार असतो. कसं आहे, वांग्याची भाजी इथली बरं का खाल्ली की म्हणजे अहो अप्रतिम, अशी महाराष्ट्रात वांग्याची भाजी होत नाही. मी बऱ्याच लोकांना सांगितलं की पहिल्यांदा नातानी केली होती म्हणून अजून चौथीच आहे. हा, स्वतः नाथ स्वयंपाक करायचे. ते नाथानी वांग्याची भाजी कशी केली, इथं ज्या वेळेला नाही नाथषष्ठीचा उत्सव होता पहिलाच, आता म्हणजे जेव्हा लोकांना घातलं पाहिजे, मग भाकरी आणल्या गावातून आणि वांगी होती मळीत, त्यांनी भाजी करा म्हणजे करा भंडारा. मग ती पहिलं जे वांग नाथाने केलं त्याची चव अजून गेली नाही, तीच चव आहे. पण असं आहे, इथलं जरी वांग खाल्लं तरी पुन्हा घरात काय वांग खात नाही का? नाही का? तोंड वेडं वाकडं करून पण खातो ना. मग रोज वांग भोसलेवाडीचा आनंद कुठलं हो, नाही का? भोसलेवाडीचं रोज वांग मिळेल का? तसं परमार्थ करत असताना सुद्धा म्हणजे सगळ्यांना एकच गोष्ट आवडेल असं नाही, प्रकृती तितके विकृती आहे. आणि मग ज्याला जसं पाहिजे ते आहे रे, असं एक प्रमाण आहे खेळ्यामध्ये, ज्याला जे पाहिजे ते आहे रे. आणि म्हणून या सृष्टीमध्ये अशा प्रचंड पसाऱ्यामध्ये अनेक संप्रदाय निर्माण झाले, त्यामधला प्रमुख संप्रदाय असेल तर नाथ संप्रदाय. हा गोरक्षनाथाने तो संप्रदाय असा वाढवून पुढं आणला. आणि मग त्याच्यातून गोरक्षनाथ पुढे पुढे कोण गोरक्ष वळाला गहिनी प्रती, पुन्हा गहिनीनाथ, अशी परंपरा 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 आणि चालत पुढे आली. त्याच्यामध्ये आणखी एक संप्रदाय निर्माण झाला, त्याचं नाव दत्त संप्रदाय.
बरं का? आता दत्त संप्रदायाची धुरा पुढं प्रामुख्यानं एकनाथ महाराजांनी चालवलेली आहे. कसं आहे, तुम्ही आप्पा आपल्याकडे आलं तर वारकरी भजन असते बरं का, कुसवळीला गेला तर कलगी तुरा असते, सांगलीकडे गेला तर एकतारी असते. म्हणजे ते संस्कार आहेत हो. त्या त्या भागातून जे संप्रदाय वाढले, त्या संप्रदायाचे जे संस्कार झाले ते संस्कार लोकांनी आपले अंगीभूत केले आणि अंगीभूत करून अंगीकारले आणि त्याचा प्रसार तिकडे झाला. मग ते वाईट नाही किंवा ते वेगळं नाही किंवा त्याची किंमत कमी नाही, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तो संप्रदाय जसा वाढवलेला आहे तसा दत्त संप्रदाय बरं का. आणि दत्त संप्रदायाची धुरा ही कालांतरानं पुन्हा नाथ महाराजांच्या खांद्यावरती आली. त्याच्या अगोदर नाथ महाराजांचे जे गुरु होते त्यांचं नाव जनार्दन स्वामी. जनार्दन स्वामी म्हणजे आमच्याकडे फेटा बांधून धोतर नेसून नुसतं फिरत होतो गावोगाव. ते कामाला होते, हा गडावरती होते दौलताबादच्या, सरदार होते मोठे, पण एवढा सगळा व्याप असून सुद्धा ते परमार्थिक असे होते की त्यांचा म्हणजे दत्ताने अनुग्रह त्यांना केला, दत्ताने त्यांनी प्रसन्न करून घेतलं. असे जनार्दन महाराज आणि जनार्दन महाराजांच्या अनुग्रहित एकनाथ महाराज झाले. भानुदासाच्या कुळी, भानुदासाच्या कुळात एकनाथ महाराजांचा अवतार झाला आणि एकनाथ महाराज हे जनार्दन महाराजांचे अनुग्रहित झाले. आणि एकनाथ महाराजांनी बरं का हा दोन्ही संप्रदायाचा समन्वय साधला. कसा साधला तर एकनाथ महाराजांच्या कुळामध्ये विठ्ठल भक्ती होती आणि अनुग्रह दत्त संप्रदाय झाल्यामुळं दत्त संप्रदाय तेवढाच महत्वाचा वाटला आणि विठ्ठल भक्ती तेवढी महत्वाची वाटली, म्हणून त्यांनी दोन्हीचा समन्वय केला आणि वारकरी आणि दत्त संप्रदाय हा एकत्र आला.